बघा, मोदींच्या अस्तित्वाची दखल देश घेत नाही आहे सध्या. सुरुवातीला मोदी काहीतरी करतील किंवा मोदींच्या रूपानं आशेची किरणं दिसतील असं लोकांना वाटलं, लोकांनी मतदान केलं. नंतर होट चोरी करून 2 निवडणुका जिंकले, भ्रष्ट मार्गाने जिंकले. त्याच्यामुळे मोदी हे काय लोकांच्या मतावर निवडून झालेले पंतप्रधान नाही आहेत. मोदी हे लोकनेते नाही. मोदी हे भारतीय जनता पक्षाच्या IT सेलनं फुगवलेला फुगा आहे. अनेक त्यांचे नेते भाजपचे. त्याच्यामुळे मोदींनी कोणती घोषणा केली? मोदींनी घोषणा केली पाकिस्तान ताब्यात घेऊ, घेतली का? मोदी चीनला लाल आग दाखवणार होते, दाखवले का? ट्रम्प दम देतोय तरी मोदी बोलत नाही, ट्रम्प रोज दम देतोय. असा पंतप्रधान या देशाला लाभला हे देशाचं दुर्भाग्य, एवढंच मी सांगेन. 26 मैलांचं सिंदूर पुसलं गेलं आणि narendra modi पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायला लावतात आमच्या क्रिकेटपटूंना. अशा पंतप्रधानाविषयी आम्हाला आस्था का असावी आणि कोणालाही असू नये. भारतीय जनता पक्षाचा हा एक व्यापारी डाव आणि व्यापारी खेळ आहे आणि त्या खेळातले CEO हे narendra modi आहे.